प्रश्न आहे, भागीरथी व अलकनंदा या दोन नदीच्या एकत्रित प्रवाहास कोणती नदी म्हणतात? पर्याय आहेत, पर्याय ए सिंधू नदी, बी कावेरी नदी, सी गंगा नदी आणि डी गोदावरी नदी. ए सिंधू नदी, बी कावेरी नदी, सी गंगा नदी, डी डी गोदावरी नदी. आणि बरोबर पर्याय आहे सी गंगा नदी. प्रश्न आहे, देवप्रयाग या ठिकाणी कोणत्या दोन नद्या एकत्र येतात? देवप्रयाग या ठिकाणी कोणत्या दोन नद्या एकत्र येतात? पर्याय ए गंगा व यमुना, बी सिंधू व कावेरी, सी सरस्वती व यमुना आणि डी भागीरथी व अलकनंदा. देवप्रयाग या ठिकाणी कोणत्या दोन नद्या एकत्र येतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी भागीरथी व अलकनंदा. प्रश्न आहे, Prayagraj या ठिकाणी कोणती नदी गंगा नदीस मिळते? Prayagraj या ठिकाणी कोणती नदी गंगा नदीस मिळते? पर्याय ए सिंधू नदी, बी कावेरी नदी, सी भागीरथी नदी आणि डी यमुना नदी. Prayagraj या ठिकाणी कोणती नदी गंगा नदीस मिळते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी यमुना नदी. प्रश्न आहे, कोणत्या नदीस पश्चिम बंगालचे अश्रू असे म्हटले जाते? कोणत्या नदीस पश्चिम बंगालचे अश्रू असे म्हटले जाते? पर्याय ए ब्रह्मपुत्रा नदी, बी कोसी नदी, सी दामोदर नदी आणि डी गंगा नदी. कोणत्या नदीस पश्चिम बंगालचे अश्रू असे म्हटले जाते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी दामोदर नदी. प्रश्न आहे, यमुना नदीचा उगम कोठे होतो? यमुना नदीचा उगम कोठे होतो? पर्याय आहेत, पर्याय ए यमुनोत्री, बी गंगोत्री, सी पश्चिम घाट आणि डी ब्रह्मगिरी डोंगर. यमुना नदीचा उगम कोठे होतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए यमुनोत्री. प्रश्न आहे, कोणत्या नदीस बिहारचे दुःख अश्रू असे संबो संबोधतात? बिहारचे दुःख अश्रू. पर्याय आहेत, पर्याय ए दामोदर नदी, बी गंगा नदी, सी कोसी नदी आणि डी ब्रह्मपुत्रा नदी. कोणत्या नदीस बिहारचे दुःख अश्रू असे संबोधतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी कोसी नदी.
प्रश्न आहे, कोणत्या नदीस आसामचे दुःख अश्रू असे म्हटले जाते? कोणत्या नदीस आसामचे दुःख अश्रू असे म्हटले जाते? पर्याय ए कोसी नदी, बी ब्रह्मपुत्रा नदी, सी गंगा नदी आणि डी दामोदर नदी. कोणत्या नदीस आसामचे दुःख अश्रू असे म्हटले जाते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी ब्रह्मपुत्रा नदी. प्रश्न आहे, कोणत्या नदीस बांगलादेशात पद्मा या नावाने ओळखले जाते? बांगलादेशात पद्मा या नावाने ओळखले जाते. पर्याय ए गंगा नदीस, बी ब्रह्मपुत्रा नदीस, सी दामोदर नदी आणि डी कोसी नदीस. कोणत्या नदीस बांगलादेशात पद्मा या नावाने ओळखले जाते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी ब्रह्मपुत्रा नदीस. प्रश्न आहे, दक्षिण भारतातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? दक्षिण भारतातील सर्वाधिक लांबीची नदी. पर्याय ए कृष्णा नदी, बी नर्मदा नदी, सी गोदावरी नदी आणि डी कावेरी नदी. दक्षिण भारतातील सर्वाधिक लांबीची नदी. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी गोदावरी नदी. प्रश्न आहे, गंगापूर हे मातीचे भारतातील पहिले धरण कोणत्या नदीवर आहे? भारतातील मातीचे पहिले धरण. पर्याय ए कृष्णा नदी, बी गोदावरी नदी, सी नर्मदा नदी आणि डी कावेरी नदी. गंगापूर हे मातीचे भारतातील पहिले धरण कोणत्या नदीवर आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी गोदावरी नदी.